तर मग या मालिकेचा आजचा एपिसोड खूपच जास्त जबरदस्त असणार आहे. आज सायली ही अर्जुनला भेटण्यासाठी डायरेक्ट खिडकीमधूनच आतमध्ये शिरणार आहे. सायलीला आलेलं हे डेअरिंग पाहून खरंच खूपच भारी वाटतं. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग स्किप न करता पूर्ण नक्की बघा. तर एपिसोडच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत, प्रियाच्या हातावरची मेहंदी न रंगल्यामुळे प्रिया ही चांगलीच चिडलेली असते. ती अस्मिता अस्मिता करत हॉलमध्ये येते. तेव्हा पूर्णा आजी आणि कल्पनाताई तिला विचारतात, अगं तन्वी काय झालं आहे? तेव्हा प्रिया तिचा हात दाखवत म्हणते, हे बघा ना काय झालं आहे. तिचा हात बघून सगळेजण शॉक होतात. अस्मिता म्हणते, अगं तुझ्या हातावरची मेहंदी कुठे आहे? तेव्हा प्रिया घाबरून म्हणते, मलाच माहिती नाही कुठे गेली आणि मेहंदीचा पिवळा रंग सुद्धा आला नाही. पूर्णाजी म्हणतात, अगं मेहंदी हातावर एवढ्या वेळ ठेवली होती तरी सुद्धा तिचा रंग उमटला कसा नाही? सगळ्यांनाच हे बघून खूपच आश्चर्य वाटत असतं. तेव्हा अस्मिता म्हणते की नवरीच्या हातावर मेहंदी नाही हे पहिल्यांदाच होणार आहे आणि मग ती हसायला लागते. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणतात, जर मेहंदी चांगली नसती ना तर कोणाचीच रंगली नसती. कल्पनाताई म्हणतात, हो ना. मग त्या प्रियाला म्हणतात, तन्वी तू पाण्याने हात उगा धुतलास, मेहंदी काढली ना की त्याला पाणी अजिबातच लावायचं नसतं. तेव्हा अस्मिता म्हणते, आता काहीही कारणं शोधली ना तरी अर्जुनचं तुझ्यावरती प्रेम नाही हे खरं आहे. तुला ना आता अर्जुनचं मन जिंकण्यासाठी खूपच जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत. प्रिया आता अस्मिताच्या बोलण्यावरती खूप चिडते आणि मग ती सर्व राग त्या विद्यावरती काढते आणि म्हणते की हे सर्व ना त्या विद्यामुळेच होत आहे, तिनेच कोणती तरी मेहंदी माझ्या हातावरती लावली आहे. आणि मग ती रागातच ती मेहंदी काढणाऱ्या विद्याकडे जाते. कल्पना आणि पूर्णाजी पण प्रियाच्या मागे मागे जातात. आता बाहेर रविराज हे त्या विद्याने काढलेल्या मेहंदीचा पेमेंट तिला देत असतात, पण तेवढ्यातच प्रिया तिथे जाते आणि जोरात ओरडते की थांबा, आणि ती रागानेच त्या विद्याच्या जवळ जाते आणि तिच्या जोरातच कानाखाली देते. प्रिया रागाने त्या विद्याला विचारते की काय घातलं होतंस मेहंदीत, काय घातलं होतं ते सांग. कल्पना प्रियाला समजवण्याचा प्रयत्न करतात की शांत हो प्रिया, शांत हो. पण प्रिया रागाने म्हणते, कसं शांत हो मी, या मुलीमुळे माझ्या लग्नात अपशकून झालाय. रविराज तिला ओरडत म्हणतात, तन्वी ही कोणतीही वागण्याची पद्धत नाहीये. प्रिया रडत म्हणते, मग काय करू बाबा, मला भीती वाटते माझं लग्न नीट पार पडेल ना. सगळे प्रियाला खूप समजवतात पण ती कोणाचंच ऐकत नाही. ती विद्याला परत विचारते की माझी मेहंदी कशी रंगली नाही, नक्की मेहंदीच होती ना ती, का दुसरं काही लावलं होतंस? ती विद्या घाबरून तिला सांगत असते की नाही नाही, ही नेहमीचीच मेहंदी होती, दरवेळेस खूप चांगली रंगते, तुम्हीच बघा ना सगळ्यांच्या हातावरती मेहंदी खूप छान रंगली आहे.
पण प्रिया आता खूप रागात असते. ती जोरातच ओरडत म्हणते की गप्प बस. ती त्या विद्याला धमकी देत म्हणते, जर तुझ्यामुळे माझ्या लग्नात काही विघ्न आलं ना. पण रविराज प्रियाला गप्प करण्याचा प्रयत्न करत असतात. प्रिया विद्याला म्हणते की हे सर्व तुला करायला सायलीने सांगितलं आहे ना? तेव्हा ती विद्या म्हणते की नाही, मला कोणीच सांगितलं नाहीये. काही जणांची मेहंदी नाही रंगत, तशी तुमचीही नाही रंगली. आता हे ऐकल्यावर प्रिया अजूनच चिडते आणि परत तिच्या जोरात कानाखाली मारते आणि तिला म्हणते की उद्धटपणाने बोलू नकोस माझ्याशी आणि लायकीत राहा. प्रिया तिच्या हातातून पैसे घेत म्हणते, एक दमडी सुद्धा तुला मिळणार नाही. पण रविराज म्हणतात की तिने जे काम केलं आहे तिचा मोबदला तिला मिळायलाच हवा, ते पैसे तिला परत दे. पण प्रिया काही ऐकत नाही. ती त्या मुलीला ते पैसे परत करायला तयारच नसते. मग कल्पना प्रियाच्या हातातून पैसे काढून घेते आणि त्या मुलीला देत म्हणते, रविराज तिला म्हणतात, तन्वी घरात तर तू तमाशा करतच होतीस, आता तुझ्या सासरच्या माणसांसमोर सुद्धा करायला लागली आहेस. आणि ते प्रियाचा हात धरून तिला आतमध्ये घेऊन जातात. आता इकडे घरी दाखवतात अर्जुन सायलीच्या आठवणीत बसलेला असतो. तो त्याच्या हाताकडे बघत म्हणतो, माझ्या या हातावर ना दुसरं कोणाचंही नाव मी कधीच लिहिणार नाही मिसेस सायली. मी मरेपर्यंत फक्त तुमच्यावरती प्रेम करत राहणार, फक्त तुमच्यावर. आणि अर्जुन हा सायलीच्या आठवणीत हरवून जातो. आणि तेवढ्यातच सायली ही सुभेदारांच्या घरापाशी आलेली असते. सायली हळूच गेट उघडते आणि आतमध्ये येते. आतमध्ये येत असताना तिला तिच्या घराच्या सर्व जुन्या आठवणी यायला लागतात आणि ती रडायला लागते. नंतर सायली डोळे पुसते आणि आतमध्ये येते. तर बाहेर अंगणामध्ये प्रिया देखील असते. ती स्वतःशीच म्हणत असते की मी तुला जिंकून देणार नाही सायली. या लग्नानंतर सुभेदारांचं वैभव मला मिळणार आहे, ते मी सोडणार नाहीये. आता इकडे सायली ही अर्जुनच्या रूमच्या खिडकीच्या खाली आलेली असते आणि मग ती जवळच पडलेली सीडी घेते आणि त्या सीडीवरती चढून ती अर्जुनच्या खिडकीपाशी येते. सायली खिडकीमधून बघते तर अर्जुन खिडकीकडे पाठ करून समोर टेबलावरती बसलेला असतो. सायली अर्जुनला आवाज देते, अहो ऐका ना, अहो ऐका ना, किती दिवसांनी दिसताय तुम्ही मला, मला तुम्हाला बघतच राहावं असं वाटतंय. ती म्हणते की माझ्याकडे जास्त वेळ नाहीये, कुणी येण्याआधी मला तुमच्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. पण अर्जुन हा काहीच रिॲक्शन देत नसतो. सायलीचं बोलणं हे सुरूच असतं. सायली म्हणते की मला माहिती आहे पूर्ण आजींच्या तब्येतीमुळे तुम्ही प्रियाशी लग्न करायचं त्यांना वचन दिलं होतं, पण आता पूर्ण आजींच्या जीवाचा धोका टळलेला आहे, त्यामुळे आता आपल्याला एकत्र येण्यापासून कोणीच अडवू शकत नाही. सायलीचं हे बोलणं चालू असतानाच प्रिया सायलीला अर्जुनच्या खिडकीपाशी बघते आणि तिला खूप राग येतो. इकडे सायली अर्जुनला सांगत असते की मी ठरवलं आहे, मी तुमचं लग्न प्रियाशी होऊ देणार नाही.
आता आपल्याला एकत्र येण्यापासून कोणीच नाही थांबवू शकत. आपण नवरा बायको आहोत आणि नेहमीच नवरा बायकोच राहणार आहोत. आपला घटस्फोट झाला असेलही पण मी तुमच्याशी पुन्हा लग्न करणार आणि यावेळेला आपल्या सर्व घरांच्या साक्षीने, मग आपल्यावर कोणीही शंका घेणार नाही. ती अर्जुनला म्हणते, अहो या सर्वांमध्ये मला तुमची साथ हवी आहे, बोला ना, तुम्ही साथ द्याल ना मला? तर नंतर अर्जुनचा चेहरा दाखवतात. तर अर्जुन हा खरंच खुर्चीमध्ये झोपलेला असतो आणि सायलीला हे माहिती नसतं. सायलीची बडबड ही सुरूच असते. सायलीला वाटत असतं की अर्जुन हे सगळं ऐकतोय आणि तेवढ्यातच तिथे प्रिया येते. सायलीला तिथे बघितल्यामुळे ती खूप चिडते आणि सायली ज्या सीडीवरती चढलेली असते ती सीडी धरून प्रिया जोरात हलवायला लागते, त्यामुळे सायली खाली पडते. प्रिया तिला चिडून म्हणते, हद्द केलीस तू सायली, तू माझ्या नवऱ्याच्या रूममध्ये शिरण्याचा प्रयत्न करत आहेस, ती सुद्धा चोरून रात्रीची शिडी लावून. थांब आता पोलिसांनाच बोलवते. तेव्हा सायली न घाबरता म्हणते की बरं, तू फोन लावतेस का मी फोन लावू? आणि काय सांगणार आहेस तू त्यांना, मी माझ्याच घरात शिरली होती, गुन्हा आहे का हा? प्रिया रागाने म्हणते, लाज नाही वाटत तुला? तुला या घरातून हाकलून दिलं आहे ना, मग पुन्हा पुन्हा तू इथे काय येतेस? प्रिया ओरडून म्हणते, तुला काय वाटतं, तू असं करून माझं आणि अर्जुनचं लग्न मोडू शकशील? तेव्हा सायली तिला म्हणते की आवाज कमी कर प्रिया, माझी माणसं झोपली आहेत आणि तुझ्या या अशा वागण्यामुळे माझ्या माणसांना त्रास झालेला मला चालणार नाही. प्रिया चिडून म्हणते, कुठली तुझी माणसं, विसर आता हे सगळं, आणि जर तू आता अर्जुनच्या इथं फिरकण्याचा प्रयत्न केलास ना तर माझ्या इतकं वाईट कुणी नसेल. प्रिया हे सगळं सायलीला बोट दाखवत म्हणत असते. तेवढ्यातच सायली तिचा हात बघते आणि तिला म्हणते की एक मिनिट, एक मिनिट तुझा हात बघू. ते प्रियाचा हात बघते तर प्रियाच्या हातावरती मेहंदी नसते. तेव्हा सायली हसत म्हणते, काय ग मेहंदी काढली होतीस ना हातावरती, रंगली नाही वाटतं, तू ज्याच्या नावची मेहंदी काढली होतीस ना त्याचं तुझ्यावर प्रेमच नाही. आणि ती प्रियाला स्वतःच्या हातावरची मेहंदी दाखवत म्हणते, माझी मेहंदी बघ. प्रिया आता सायलीची मेहंदी बघून खूपच जास्त चिडून जाते. ती मोठ्याने ओरडत म्हणते की मी तुला एकदा सांगितलं आहे ना, तुझा आणि अर्जुनचा आता काहीही संबंध नाही. सायली आता सरळ प्रियाचा हातच धरून मुरगळते आणि तिला म्हणते की तू कोण आहेस माझा आणि माझ्या नवऱ्याचा संबंध सांगणारी? खरं प्रेम कधी लपवलं ना, खरं प्रेम किती लपवलं ना तरी लपत नाही, जसा तुझा दुष्टपणा लपत नाही प्रिया. आणि हे सुभेदार ना तुझी सगळी नाटकं चालून घेतायत कारण तू रविराज काका आणि प्रतिमा आत्यांची मुलगी आहेस, पण मी तुझं खरं रूप ना सगळ्यांच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही प्रिया. प्रिया जोरात ओरडून म्हणत असते की हात सोड माझा. तेव्हा सायली म्हणते की याच हाताने त्या विद्याच्या थोबाडीत मारली होतीस ना तू, अगं तुझी मेहंदी रंगली नाही यात तिचा काय दोष होता, तुझे कर्म होते ते, नियती तुला दाखवून देत होती की तुझं त्यांच्याशी लग्न होणारच नाहीये. आणि सायली तिचा हात सोडत म्हणते की मला तुझ्यासारखं क्रूर वागता येत नाही प्रिया, पण तुलाही कळायला हवं ना की तुझ्यासारखं वागल्यावर किती त्रास होतो.
प्रिया रागाने तिला म्हणते की तू आताच्या आता निघ इथून आणि परत माझ्याशी बरोबरी करायला येऊ नकोस, कारण तू कधीही जिंकणार नाहीयेस. तेव्हा सायली तिला म्हणते, अगं हा लढा तुझा आणि माझा नाहीच आहे, हा लढा खऱ्याचा आणि खोट्याचा आहे आणि शेवटी सत्य जिंकतं, कारण सत्य म्हणजे प्रेम आहे. आणि मग सायली वरती अर्जुनच्या खिडकीकडे बघत म्हणते, तुम्ही काळजी करू नका अर्जुन सर, मी येते. आणि मग सायली तिथून निघून जाते. तर प्रेक्षकांनो, हा भाग इथेच संपतो. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.